किंवा एका ऐतिहासिक क्षणाची सुद्धा एक आजची अर्निंग असू शकते. आज आपण अशा सुंदर क्षणाचे, एका इतिहासाचे साक्षीदार होणार आहात मित्रांनो. एका गावाची, एका झाडाची आणि एका ऐतिहासिक क्षणाची आज आपण या ठिकाणी निवड करणार आहोत आणि या क्षणाचे भागीदार होणार आहोत. आज हा सुंदर क्षण मित्रांनो, इलेक्शन गेल्या पंचवार्षिक मध्ये कोणीही व्यक्तीने कोणत्याही पक्षाला मतदान केलं असेल, सर्व पक्ष त्या ठिकाणी त्यांनी सत्ता भोगलेली आहे, असं इतिहासात पहिल्या वेळी घडलं गेल्या पंचवार्षिक मध्ये. पण आजची ही जी निवडणूक आहे ही इतिहासात फक्त एकच वेळा होणार आहे, जी आपल्या पाचगणीच्या शेकडो वर्ष इतिहासामध्ये नोंद राहणार आहे. आणि त्याच्या हेल्थ डिपार्टमेंट हे ISO मानांकन करण्याची संधी मला मिळाली.
परिसरामध्ये आढळणाऱ्या ह्या सगळ्या हे सगळे वृक्ष आहेत. आपल्याला दोन पद्धतीनं वोटिंग करायचं आहे. एक आहे बॅलेट पेपर पद्धतीनं, ज्याच्यावरती या 7 उमेदवारांचे, आपण उमेदवार म्हणूयात, त्या 7 उमेदवारांचे चित्र आहे. तुम्हाला जो काय म्हणूया आपण शहरवृक्ष निवडावासा वाटतोय त्या योग्य उचित
वार्षिकला वेगवेगळ्या इलेक्शन होतात, तसं हे होणार नाही. आपण या सुंदर क्षणाचे साक्षीदार होत आहात मित्रांनो. आज माजी नगराध्यक्ष मॅम या ठिकाणी मतदान करत आहेत, वोटिंग करत आहेत. यानंतर माजी सर्व पदाधिकारी व या सौ लक्ष्मी कराडकर मॅम ज्या माजी नगराध्यक्ष आहेत त्या या ठिकाणी त्यांचं असं पाहिलं गावांचे नाव वडगाव, पानगाव, चिंचोली असे नाव होते, कारण पूर्वी गावाची ओळख करत आहेत. माजी नगरसेवक आहेत ते, खूप उल्लेखनीय कार्य त्यांचं आहे. अतिशय मॅम मशीनद्वारे त्या मतदान करत आहेत. मित्रांनो, अतिशय जे माजी नगराध्यक्ष आहेत ते या ठिकाणी वोटिंग करत आहेत. बॅलेट पेपरद्वारे त्यांनी वोटिंग केलेली असून आता तिचं नाव हे देश पातळीवर नेलेलं आहे आणि भविष्यातही त्यांच्या आहे सीसम, वर, आसाने, पिसो म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे प्रकाशजी या ठिकाणी EVM मशीनद्वारे आपलं मतदान करत आहेत. पाहूयात मित्रांनो, वोटिंग किती झालेलं आहे आणि या ठिकाणी मतदान करण्यासाठी ते आलेलं आहे. स्वयंप्रभा फाउंडेशनचं खरंच कौतुक करावं तितकं कमी आहे. राज्यभर नाव जे आपल्या पाचगणी गिरिस्थान नगर परिषदेचे मुख्याधिकारी आहेत तसेच प्रशासक आहेत, असे करतोय की आपण हा सुंदर क्षण चित्रित करावा. ही भविष्यात येणारी अडचण जर आपल्या कारकिर्दीमध्ये अतिशय ज्यांनी केलं आणि प्रत्येकाच्या मनात ज्यांनी घर केलेलं आहे, यानंतर मी विनंती करतोय कोणत्याही त्यांचा सन्मान या ठिकाणी निखिलजी करत आहे.
यानंतर ज्यांनी कार्यभार सांभाळलेला आहे ते आपला आणि सर्वात महत्वाचं, आज आपण या सुंदर क्षणाचे भागीदार झाल्याबद्दल आपल्यासाठी सुंदर असा प्रसाद.